बीएमसीचं शौचालय आहे, ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे कोणाची. या ठिकाणी आपण पाहू शकता, त्या पडद्याच्या आतमध्ये शौचालयाच्या खोल्या आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता शौचालयाची अवस्था. आतमध्ये शौचालयाच्या खोल्या आहेत.
राष्ट्रवादीच्या मुंबई कार्याध्यक्षा मनीषा तुपे यांनी सुभाषनगर भांडुप परिसरात पाहणी करत असताना एक धक्कादायक प्रकार उघडकीस आणला. सुभाषनगर किन्नीवाडी परिसरात वापरात असलेल्या शौचालयातच अनधिकृतरित्या अतिक्रमण करून संसार थाटला गेलाय.
हे बीएमसीचं शौचालय आहे, ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे कोणाची. या ठिकाणी आपण पाहू शकता हे कपडे, हे बेड, या गाद्या, या ठिकाणी भांड्याचा संसार आहे. आतमध्ये जेवण बनवलं जातंय, या ठिकाणी जेवण बनवलं जात आहे. आणि हा जो पडदा इथे या ठिकाणी दिसतोय, त्या पडद्याच्या आतमध्ये शौचालयाच्या खोल्या आहेत आणि महिलांना या पडद्याच्या आतमधून आपण या ठिकाणी पाहू शकता शौचालयाची अवस्था. आतमध्ये शौचालयाच्या खोल्या आहेत.
नेमक्या परिस्थितीचा आढावा घटनास्थळी जाऊन घेतला असता बातमी समोर आल्यानंतर बीएमसीनं तत्काळ या शौचालयात राहणाऱ्या लोकांना बाहेर काढलं आणि शौचालय मोकळं केलं.
अतिशय वाईट प्रकार याच्याही पुढे की आतमध्ये एक पडदा लावलेला होता, तो पडदा बाजूला करून विभागातल्या महिला भगिनी असतील, लहान मुली असतील, त्यांना शौचालयाला आतमध्ये जायला लागत होतं. आणि संध्याकाळी रात्रीचं या ठिकाणी मद्यपान करून, नशा करून ते घरातील जे कोणी लोक होते ते बसलेले असायचे. तर ही परिस्थिती अतिशय गंभीर आणि चिंताजनक होती. आपण समाजामध्ये पाहतोय की आजकाल 2 वर्षाच्या मुलीवर सुद्धा अतिप्रसंग घडतोय. कोणीही सुरक्षिततेचा प्रकार आपल्याला अशा ठिकाणी पाहायला मिळत नाहीये.
एक मुलगी होती, त्याला स्वतःला दिले होते आम्ही लोके की ते स्वतः राहून आणि इथे साफ करायचे बाथरूम, पण त्यांना त्याचे संसार येऊन इथे बसवले. ती तर बसली, त्याच्या 3 कुत्रे पण होते आणि 2 कुत्रा तो आहे तो भरपूर ॲग्रेसिव्ह होते. तो लहान पोरे तिथे अगर ते जात होते त्याला तो त्याच्या अंगावर येतो तो कुत्रे, ते लय भयानक स्थिती. त्याला किती वेळा मी सांगितले की ते कुत्रे इथून इथे नको ठेव, कुत्रे लोग को हटा ले यहाँ से, तू रहे तू कोई दिक्कत नहीं है, बट ये डॉग्स लोग को मत रख इतना ज़्यादा डॉग्स लोग को। 3-3 कुत्ते लोग को पाल के रखी और वो कुत्ते लोग को वजह से तो बहुत दिक्कत था. 2 बच्चे लोग को काटा था, उसको 2 बार बोला तो क्या करती थी, उसको साकली से बांध के रख लेती थी. बोले सर अभी इसको खोलेगी नहीं, प्लीज़ प्लीज़ अभी मैं इसको खोलेगी नहीं, लेकिन वो सुनती नहीं थी बात को. वो मैडम ने आया, मैडम ने ये सब किया कि हम लोग के ऊपर बहुत ये हो गया की यहाँ से सब कुछ ये हट गया.
स्थानिकांच्या माहितीनुसार रात्री अपरात्री शौचालयातच बसून मद्यपान केलं जातं. शौचालयासमोर नशेत लोक बसलेले आढळतात. अशा तक्रारी समोर आल्यानंतर मनीषा तुपे यांनी बीएमसीला या प्रकरणी कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यांनी याची सगळी पोलखोल करणारा व्हिडिओ पोस्ट केला आणि तो व्हायरल झाल्यानंतर तत्काळ शौचालयात राहत असलेल्या लोकांना हटवण्यात आलंय.
पण या अशा भोंगळ प्रकाराला खतपाणी नेमकं कोण घालतंय, यावर मनपा प्रशासनाचा काहीच वचक नाही का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.